माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. उज्ज्वल प्रकाश, सामूहिक आनंद आणि कौटुंबिक ऐक्याचा सण म्हणजे दिवाळी. दिवाळी हा पारंपरिक सण आहे. दिवाळी म्हणजे फक्त घरात दिवे लावण्याचा उत्सव नाही, तर आपल्या मनातील अंधार दूर करण्याचे प्रतीक आहे. तसंही दिवाळी म्हणजे नात्याची वीण घट्ट करणारा सण असतो. त्यातून परस्परांवरील प्रेम आणि विश्वास वाढतो. दिवाळीचे विशेष महत्त्व म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय असे मानले जाते. त्यामुळे दिवाळी हा सण प्रत्येक घरात आनंद, समृद्धी आणि नवचैतन्य घेऊन येतो. दिवाळीमध्ये लोक देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि या सणाला धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. म्हणूनच यंदाच्या दिवाळीत आपण फटाके कमी फोडू, तसेच प्रेम, सौंदर्य आणि विश्वासाचा सुगंध अधिक फुलवू. या प्रकाशमय सणाच्या निमित्ताने आपल्या प्रत्येकाच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य नांदो. तसेच माझ्या बळीराजावरील सर्व संकट दूर होवो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. मनापासून सदिच्छा आणि आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. चला, या दिवाळीत आपण सारे मिळून उज्ज्वल भविष्याचा दिवा पेटवूया. धन्यवाद.